माजी ऑलिम्पिक कांस्यपदक विजेते हॉकीपटू डॉक्टर वेस पेस कोलकात्यात निधन झालं. नामांकित कांस्यपदकवीर टेनिसपटू लिअँडर पेसचे वडील असणाऱ्या वेस यांनी हॉकीतून निवृत्त झाल्यानंतर प्रशासक म्हणूनही भारतीय क्रीडा क्षेत्राला मोठं योगदान दिलं. स्पोर्ट्स मेडिसिन म्हणजे क्रीडा वैद्यकशास्त्रात त्यांचं कामसुद्धा विशेष लक्षणीय आहे. क्रीडा आणि शैक्षणिक उत्कृष्टतेचं दुर्मिळ मिश्रण म्हणून डॉक्टर वेस पेस यांच्याकडं पाहिलं जायचं. डॉक्टर वेस गेल्या काही काळापासून पार्किन्सन्स आजारासह त्यांच्या वयाशी संबंधित विविध आजारांशी झुंजत होते. त्यांना मंगळवारी कोलकाताच्या सिटी रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं, पण गुरुवारी त्यांची प्राणज्योत मालवली. अत्यंत संयमी, रचनात्मक जाणीवांचा सर्वसमावेशक प्रशासक आणि बुद्धिमान व्यक्ती अशी वेस पेस यांची ओळख होती. तीस एप्रिल एकोणीसशे पंचेचाळीसमध्ये गोव्यात जन्मलेल्या डॉक्टर वेस पेस यांनी हॉकीपटू म्हणून यशस्वी कारकीर्द घडवली. एकोणीसशे बहात्तर साली म्युनिक इथं झालेल्या ऑलिम्पिक स्पर्धेत कांस्य पदक जिंकणाऱ्या भारतीय हॉकी संघात त्यांचा समावेश होता. निवृत्तीनंतर त्यांनी क्रीडा वैद्यकशास्त्रात महत्त्वाचं योगदान देत हॉकी, क्रिकेट, टेनिस आणि अगदी फुटबॉलपटूंनाही मदत केली. डॉक्टर वेस पेस यांनी एम बी बी एस पदवी मिळवली होती. त्यांनी जनरल शस्त्रक्रिया आणि क्रीडा वैद्यकशास्त्रात आणखी काम केलं. भारतीय टेनिसमधील सर्वकालीन सर्वोत्कृष्ट खेळाडूंमध्ये गणना होणाऱ्या लिअँडर पेसच्या प्रतितयश कारकिर्दीत वडील वेस पेस यांची भूमिका निर्णायक होती. त्यांनी अनेक वर्ष लिअँडरचे व्यवस्थापक तथा मॅनेजर म्हणून तसंच भारताच्या डेव्हिस चषक टेनिस संघाचे डॉक्टर म्हणूनही काम केलं. हॉकी कारकिर्दीनंतर वेस पेस यांनी संपूर्ण लक्ष क्रीडा वैद्यकशास्त्रावर केंद्रित केलं होतं. अनेक भारतीय खेळाडूंना त्यांनी मदत केली होती. एकोणीसशे बहात्तर सालच्या ऑलिम्पिक कांस्यपदक विजेत्या हॉकी संघातील वेस यांचे सहकारी त्यांच्या निधनानंतर भावूक झाले. त्यातील अजित पाल सिंग एका शोक संदेशात म्हणतात की भारतीय खेळांसाठी, विशेषतः हॉकीसाठी हा दुःखद दिवस आहे. वेस आणि लिअँडर पेस या पितापुत्राने दोन वेगवेगळ्या खेळात ऑलिम्पिक कांस्यपदक जिंकण्याची दुर्मिळ कामगिरी साधली होती. म्युनिक इथं एकोणीसशे बहात्तर साली ऑलिम्पिक स्पर्धेत कांस्यपदक जिंकणाऱ्या भारतीय हॉकी संघात वेस होते आणि त्यानंतर चोवीस वर्षांनी म्हणजे एकोणीसशे शहाण्णव साली अमेरिकेच्या अटलांटा इथं झालेल्या ऑलिम्पिकमध्ये टेनिसच्या पुरुष एकेरीत लिअँडरनं कांस्यपदकाची कमाई केली होती.
विविध खेळांशी नातं. हॉकीपटू म्हणून निवृत्त झाल्यानंतरही वेस क्रीडाक्षेत्राशी जोडलेले राहिले हे विशेष. एकोणीसशे शहाण्णव ते दोन हजार दोन या कालावधीत भारतीय रग्बी युनियनचे ते अध्यक्ष होते. अनेक वर्ष भारतीय क्रिकेट नियामक मंडळ तथा बी सी सी आयच्या उत्तेजक सेवन विरोधी कार्यक्रमाचा ते महत्त्वाचा भाग होते. वेस हे वैद्यकीय सल्लागार म्हणून ईस्ट बंगाल फुटबॉल क्लबशीही जोडले गेले होते. तसंच कोलकाता क्रिकेट आणि फुटबॉल क्लबचे अध्यक्ष म्हणूनही त्यांनी काम केले होते. डॉक्टर पेस यांना क्रीडा क्षेत्रातील दिग्गजांकडून, मान्यवरांकडून आणि चाहत्यांकडून श्रद्धांजली व्यक्त होते.